अहमदनगर शहरातील प्रसिद्ध असलेल्या मॅककेअर हॉस्पिटलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त रोबोटिक सर्जरीचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय. माणुसकी जपणारे रुग्णालय म्हणून मॅककेअर हॉस्पिटलला ओळखलं जातं. या हॉस्पिटलमुळे अहमदनगर शहराला मेडिकल हब म्हणून वेगळी ओळख निर्माण झाली आहे. भविष्यातही मॅककेअर टीमने नवीन जागेत मोठं हॉस्पिटल उभारून आरोग्य क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान रुग्णांना उपलब्ध करून द्यावं अशी अपेक्षा आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. अहमदनगर शहरातील प्रसिद्ध मॅककेअर हॉस्पिटलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलमध्ये जागतिक पातळीवरील आरोग्य क्षेत्रातील अतिउच्च तंत्रज्ञान असलेल्या रोबोटिक सर्जरीचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक माजी आमदार भानुदास मुरकुटे, जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विवेक भापकर, सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कार्यकारी संचालक अण्णासाहेब पटारे, माजी नगरसेवक संपत बारसकर, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, आर्थोपेडिक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संतोष चेडे यांच्यासह अहमदनगर शहरातील मान्यवर डॉक्टर आणि रुग्ण उपस्थित होते. माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी स्वतः मॅककेअर हॉस्पिटलमधील अनुभवाबद्दल बोलताना सांगितलं की मॅककेअर हॉस्पिटलमध्ये सर्वच डॉक्टरांकडून दर्जेदार आरोग्य सुविधा दिली जाते. व्यावसायिकतेपेक्षा सेवाभाव जपणारी टीम म्हणून समाजात त्यांची ओळख आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात आरोग्य क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आणून रुग्णांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी असं आवाहन माजी आमदार व जिल्हा सहकारी बँकेचे संचालक भानुदास मुरकुटे यांनी केलं. तर मला स्वतःला गुडघ्याचं ऑपरेशन करायचं होतं. मी पुण्या मुंबईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते करू शकत होतो. माझ्यात तेवढी आर्थिक ऐपतही आहे. मात्र डॉक्टर प्रशांत पटारे यांचे शस्त्रक्रियेतील कौशल्य आणि मॅककेअर हॉस्पिटलमधील नवनवीन तंत्रज्ञान पाहता मी येथेच ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशन करत असताना दोन तास मला झोप लागली होती. ऑपरेशन झाल्यानंतर त्यांनी मला झोपेतून उठवलं. मला तर साध्या वेदनाही झाल्या नाही, असा अनुभव मुरकुटे यांनी सांगितला. तर या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे म्हणाले, मॅककेअरमध्ये रोबोटिक सर्जरी ही नगरकरांसाठी एक आगळी वेगळी भेट आहे. आगामी काळातही आरोग्य सेवेतील अतिउच्च तंत्रज्ञान हॉस्पिटलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जाईल असं त्यांनी सांगितलं. तर अस्थिरोग तज्ज्ञ व कृत्रिम गुडघेरोपण तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पटारे म्हणाले, डॉक्टर आणि अभियंते यांच्या एकत्रित आविष्कारातून रोबोटिक सर्जरी विकसित झाली आहे. या सर्जरीमुळे उत्कृष्ट परिणामकारकता आणि दीर्घकाळ चांगले परिणाम दिसून येतात.
गुडघे रोपण आणि सांधेविकार शस्त्रक्रियेतील अचूकता आणखी वाढणार आहे. रोबोटिक सर्जरीमुळे कुठल्याही प्रकारच्या किचकट व अवघड अशा हाडांच्या शस्त्रक्रिया, कृत्रिम सांधेरोपण, गुडघेरोपण, खुबारोपण तसेच खेळाडूंच्या हाडांच्या विकारावर अचूकतेनं उपचार करता येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर यावेळी किडनी रोग व मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आनंद काशीद यांनी आभार मानले. याप्रसंगी मेंदुविकार तज्ज्ञ डॉक्टर मोहम्मद माजिद, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुदाम जरे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अभिजित शिंदे, डॉक्टर पियुष पाटील, श्वसनरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश परजणे, सोनोग्राफी तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत गव्हाणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
ज्या वेळेला काही नवीन तंत्रज्ञान या मेडिकल फील्डमध्ये ज्यावेळेस लॉन्च होतं त्यावेळेस या सगळ्या मंडळींचा प्रयत्न असतो की ती technologi आपल्यापर्यंत आणली गेली पाहिजे, त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि आज जो नगर जिल्ह्याच्या भूमीमधला जो रुग्ण असेल तर त्याला आपल्याला कुठेतरी आपल्या नगरच्या भूमीमध्ये ही सेवा सुविधा देता आली पाहिजे. कारण की आज कुठल्याही ठिकाणाहून एखादा व्यक्ती जर बाहेर जायचं म्हटलं तर त्याला ते सहजरित्या तिथे शक्य होत नाही. आणि विशेषतः एखादा सर्वसामान्य कुटुंबातला जर रुग्ण असेल तर त्याला एखादा जर पुढच्या बाबतीमध्ये जर काही मेडिकल फॅसिलिटी जर घ्यायची असेल आणि त्याला एखाद्या डॉक्टरने किंवा त्याला एखाद्या नातेवाईकांनी सजेस्ट केलं की तुला आता पुण्याला जावं लागेल, मुंबईला जावं लागेल, तर त्याला उपचारापेक्षा त्याला अनेक प्रश्न डोळ्यासमोर येतात. आणि ते म्हणजे आता मी राहणार कुठं, मला तिथं जेवणाची व्यवस्था कुठं होणार, माझ्या पेशंट तर आतमध्ये राहील पण बाकी आपल्या सगळ्या व्यवस्था कोण करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदा पेशंट आत गेला तर त्याचा पुन्हा सारखा सारखा काही संबंध संपर्क हा बाहेर पेशंटचा होत नाही. ते दिवसभरात फार तर फार दोन तीन वेळा तो नातेवाईक त्याला भेटू शकतो, एकच माणूस भेटू शकतो. आणि डॉक्टर, ऑपरेशन करणारे डॉक्टर जे असतात ते रोज काही भेटत नाही, ते फक्त राऊंडला एकदा येतील सकाळच्या वेळेला, पुन्हा परत ते काही भेटत नाही. आपल्याकडे मात्र इथे नगर जिल्ह्यामध्ये तो सर्जन दिवसभरात दहा वेळा भेटायचं म्हटलं तरी ते आपले नातेवाईक कुणी जरी आलं तरी ते भेटू शकतात, आणि कुणी नाही भेटलं तर आमच्यासारखे आहेतच यांना फोन लावायला. फोन जरी आम्ही जर एखाद्या जवळचा असेल तो आमच्यापर्यंत येतो, नाही तुम्ही आता चला तर आमच्याबरोबर डॉक्टरपर्यंत तिथे चला. पण ह्या सगळ्या प्रक्रिया हे लोकांना विश्वास असतो की आपल्या भूमीमध्ये आपण कुठेतरी एक डॉक्टरपर्यंत पोहोचू शकतो. पण बाहेर गेल्यानंतर वेगवेगळ्या अडचणी देखील त्या पेशंटपेक्षा पेशंटच्या नातेवाईकांसमोर असतात. पण आज या सगळ्या टीम सातत्याने कार्यरत असतील आणि कार्यरत असल्यामुळं आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारची सेवा आज नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये हे देण्याचा प्रयत्न केलाय. सात वर्षापासून ह्या इमारतीमध्ये करतात. आणि म्हणून आज डॉक्टर प्रसन्नजी पडरे यांच्या पुढाकारातनं एक नवीन रोबोटिक सर्जरी या बाबतीमध्ये नी रिप्ले नी रिप्लेसमेंटची विशेष करून या ठिकाणी आज आलेली आहे. त्यांना आम्ही विचारलं की आता रोबोटिक सर्जरी म्हणजे कशा रूपाची करणार आहे, काय अडचण होती, कशा पद्धतीने होती. मुरकुटे साहेब जसं तुम्ही विचारलं तसं आम्ही देखील विचारलं, तर त्यांनी त्याचं स्पेसिफिकेशन सांगितलं की याच्या बाबतीमधला खरं तर महत्त्वाचा पार्ट हा ॲक्युरसीचा असतो. कारण की एकदा प्रोग्राम त्या सगळ्या कॉम्प्युटरमध्ये जर आपण सेट केला, त्याला पेशंटचे डिटेल्स जर एकदा सेट केली, त्याच्यामध्ये माहिती जर फिलअप केली, तर ती फिलअप केल्यानंतर ॲक्युरसीमध्ये कुठलंही म्हणजे अगदी सेंटीमीटर काय सेंटीमीटरपेक्षा मायनस सेंटीमीटर सुद्धा त्याच्यामध्ये बदल होत नाही, हे त्याचा ॲक्युरसीचा पार्ट आहे. आणि याच्या बाबतीमध्ये नी रिप्लेसमेंटमध्ये जेवढी ॲक्युरसी करेक्ट असेल तेवढं त्याचं लाईफ वाढते. म्हणजे हा देखील त्याचा एक वेगळेपण त्यांनी माहितीच्या रूपाने आपल्या समोर मांडलेला आहे. आणि म्हणून जसं आपण पाहतो की पूर्वी आपल्याला डोळ्याचे डॉक्टर सांगायचे, आता जालिंदरजी बुर्डे या ठिकाणी आहेत, फिनिक्स सोशल फाउंडेशनचं, त्यांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास लाखोच्या संख्येनं म्हणजे नगर जिल्ह्याच्या लोकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर करून दिलं आहे. पूर्वी असं सांगितलं जायचं की ज्याला शुगर असेल त्यालाच मोतीबिंदू होतो, किंवा ते पंचावन्न साठच्या पुढे गेला तरच त्याचं मोतीबिंदू होतं, त्याचं ऑपरेशन करावं लागतं. आता तशी परिस्थिती राहिली नाही. त्या दिवशी आम्हाला एक पटरे सर, त्या दिवशी आम्हाला एक केडगावमध्ये एक आमचा एक युवक सहकारी मिळा भेटला, त्याने एकदम ते काळा जसं आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं तसा काळा चष्मा लावतात तसा लावलेला होता. तर मला त्याला लांबून पाहिल्यानंतर मला वाटलं आता याला लावलाय पण याला तर काय मोतीबिंदू व्हायचं कारण नाही, याचं वय अगदी तीस बत्तीसचं वयाचं आहे, त्यामुळे ते होऊ शकत नाही. पण जसा तो जवळ आला मी त्याला विचारलं काय चष्मा कशामुळे लावलाय, मोतीबिंदू झाला म्हणे. मी म्हटलं तुला कसं काय झालं माहीत, म्हटलं शुगर आहे का नाही म्हणे, पण ते झाला. म्हणजे आता काय कोणाचं सांगतायत. तसं या नी रिप्लेसमेंटच्या बाबतीमध्ये देखील पूर्वी एक वयोमर्यादा असायची की फार सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे गेला तर राहायचं. आता मुरकुटे साहेबांनी सांगितलं दोन वेळा की त्र्याऐंशी वय, तसं मुरकुटे साहेब तुमच्याकडे जर पाहिलं तर त्र्याऐंशी तुम्हाला कोणी म्हणूच शकत नाही, तुम्ही अजूनही साठी मधलेच वाटतात, साठ मधलेच वाटतात. मी मगाशी बोरकरजींना सांगितलं ते ऐंशी क्रॉस केले, ते म्हटलं नाही नाही, ते म्हणलं तुला किती वाटतात, ते म्हटलं साठ पासष्टच्या आतमध्ये वाटतात. मला तर व्यक्तिशः तुम्ही साठच वाटता. म्हणजे तुम्हाला आज वयाच्या ऐंशी नंतर नी रिप्लेसमेंट करावं लागली, जॉईंट रिप्लेसमेंट करावं लागली. पण आता अलीकडच्या काळामध्ये हा आकडा जसा पन्नास पंचावन्न पर्यंत देखील आलेला आहे. पण पुढची अनेक आव्हानं त्या मेडिकल फील्डमध्ये काम करत असताना ह्या डॉक्टर मंडळीसमोर आहे. पूर्वी जसं अटॅक येण्याचं प्रमाण देखील साठच्या पुढं असायचं, कारण वयोमान वयोमान असायचं जीवनाचं प्रत्येकाचं नव्वद ऐंशीच्या पुढंच माणसं जगायची, नव्वदच्या दरम्यान. आता तिशीतले युवक म्हणजे आता साठच्या आणि पासष्टच्या पुढच्या माणसाला जर अटॅक आला तर तो हॉस्पिटलपर्यंत पोहोचतो, उपचार घेतो, तो नीट होतो. पण आता तिशीमधल्या युवकाला जर तुम्हाला सांगतो अटॅक आला तर त्याची गॅरंटीच राहिली नाही. आणि डॉक्टर मंडळी सांगतात की त्याला फार तीव्र प्रकारचा अटॅक आला होता, त्यामुळे आम्ही त्याला काही वाचवू शकलो नाही. अशी देखील अनेक उदाहरणे समाजामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे ह्या डॉक्टर मंडळीसमोर देखील अनेक आव्हानं हे रोज दैनंदिन काम करत असताना उभा राहतात. अशा वेळेला अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं, डॉक्टरला विचारलं काय झालं पेशंटला, ते सांगतात की लाखातून एखाद्याला होतो तेच याला झालेलं आहे. असे देखील अनेक वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे आजार पाहायला मिळतात. त्यामुळे हे लोक सातत्याने प्रयत्नात असतात की आपल्याला काय नवीन आणता येईल. त्यामुळे आजचा एक हा एक वेगळा जो काही प्रयत्न पठारे साहेबांनी केलेला आहे हा देखील त्याचा एक भाग आहे की आज जसं युएसच्या धर्तीवरती आपण पाहतो की तिथं अगदी technologi चा चांगल्या प्रकारे वापर केला जातो, तिथं नवीन नवीन तंत्रज्ञान हे नवीन सातत्याने आणलं जातं, त्याच्यावरती रोज प्रयोग केले जातात आणि त्याच्यातनं मग ते आपल्या प्रत्येक देशापर्यंत ते पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो. तशाच प्रकारे आज पठारे सरांनी देखील आपल्यापर्यंत ही सुविधा आणलेली आहे. त्यामुळे याचा उपयोग मला खात्री आहे की आज नगर जिल्ह्याच्या भूमीमधले लोक हे बाहेर शहरामध्ये जायचं म्हटलं तर वेगवेगळी आव्हानं त्यांच्यासमोर असतात. तर आज तुमच्या माध्यमातून खरं तर पठारे साहेब ही सुविधा ही नगरच्या जिल्ह्यातल्या रुग्णांकरता उपयुक्त ठरणार आहे. आणि उपयुक्तपेक्षाही की लोकांना जी विश्वासार्हता असते की आपल्या ओळखीच्या डॉक्टरकडे करायचं, आपल्या जिल्ह्यात केलं, त्याचा आत्मविश्वास वाढतो. आणि ही सगळी सुविधा तुम्ही आज नगरपर्यंत आणण्यासाठी जो प्रयत्न केलाय, एक नगरच्या भूमीत तुम्ही ही सुविधा निर्माण केली, त्याबद्दल मी एक नगरकर म्हणून तुमचा अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुमच्या या सेवेकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर नगर जिल्ह्यामध्ये देखील आता जसं तुम्ही प्रसन्नजींनी सांगितलं की नगरमध्ये अनेक हॉस्पिटल व्हायला लागले, मेडिकल हब व्हायला लागलं. खरं तर पुण्यामध्ये तुम्ही गेलात, मुंबईमध्ये गेलात तर जेवढी हॉस्पिटल होतात तेवढी कमी पडतात. तसं जे जिल्ह्याचं ठिकाण असतं तिथं जिल्ह्यातल्या रुग्ण येत असतात, त्यामुळे किती जरी झाले तर हे आपल्या सातत्याने याच्यामध्ये बदल करावे लागतात, वाढ करावं लागते. त्यामुळं येणाऱ्यांची संख्या देखील तेवढीच असते. त्यामुळे आपण अशाच मॅककेअरच्या टीमनी, मी तर मुरकुटे साहेब त्यांना मागच्या काही महिन्यांपूर्वी म्हणलो की आता तुम्हाला नवीन इमारतीचा विचार केला गेला पाहिजे, कारण जेणेकरून हे अजून तुमची, कारण ही टीम जी आहे ही एक चांगल्या प्रकारची टीम आहे. आणि डॉक्टर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं त्यांनी सगळ्यात पहिलं माणुसकी जोपासली पाहिजे. आणि त्यामुळे ही टीम जी काम करते ही मेडिकल फील्डपेक्षा ही माणुसकीच्या रूपानं प्रत्येक रुग्णावरती लक्ष ठेवण्याचं काम करते. त्यामुळं तुमच्या माध्यमातून आता तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करा आणि आता नवीन इमारत उभा करण्याचा खरं तर तुम्ही आता सुरुवात करा, त्याच्यावर विचार करा. ते म्हणतात नको म्हणतात सगळे, पण मी त्यांना फार आग्रही की तुम्ही आता सगळ्यांनी मिळून एक आता कुठेतरी ती एक नवीन इमारत उभी केली पाहिजे की ज्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने, कारण तुम्ही सातत्यानं चोवीस तास सगळेजण मंडळी राबणारे लोक आहेत, प्रयत्न करणारे लोक आहेत. रविवार जरी असला तरी ते कामामध्ये असतात, ऑपरेशनमध्ये असतात, कुठेतरी लोकांच्या त्या सगळ्या रुग्णांना नवीन नवीन सुविधा देण्यामध्ये कार्यरत असतात. त्यामुळे तुम्ही चांगली इमारत उभी करा की ज्याच्यामध्ये अजून या लोकांना आपल्याला सुविधा देता येतील. जिल्ह्यातनं लोक म्हणजे अगदी अकोल्यापासून तिकडे कर्जत जामखेडपर्यंत आपला भौगोलिकदृष्ट्या मोठा जिल्हा आहे, लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून देखील मोठा जिल्हा आहे. त्यामुळे या लोकांना भविष्यामध्ये कुठेही नगर ओलांडून जायची गरज पडणार नाही अशा प्रकारची इमारत आणि त्याच्या इमारतीमध्ये चांगल्या सुविधा. आज रोबोटिक फक्त नी रिप्लेसमेंटवरती न थांबता आपल्याकडे तुम्ही जसे आता सगळेच वेगवेगळे फॅकल्टीज आहेत, म्हणजे आनंद काशी सर असतील, जरे सर असतील, माजी सर असतील, हे सगळे देखील वेगवेगळ्या याच्यामधले आहेत. त्यामुळे तुम्ही सगळेजण लोक आता याच्यावरती काम करा, विचार करा आणि नगरच्या जिल्ह्यातल्या रुग्णांकरता एक चांगल्या प्रकारे अजून अजून नवीन जेवढं तंत्रज्ञान आपल्यापर्यंत आणता येईल ते सगळं तंत्रज्ञान आपल्यापर्यंत आणा. या रुग्णांना अल्प दरामध्ये तुम्ही ज्या सुविधा पुरवत आहे अशाच रीतीनं या सुविधा कशा मिळतील याच्यावरती तुम्ही काम करण्याकरता खरं तर विचार करावा अशी या सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आज जसं मुरकुटे साहेब शहर आमचं आता चांगल्या रीतीनं मागच्या काही काळामध्ये आम्ही बदलण्याकरता प्रयत्न केला, त्याच्या माध्यमातून आम्हाला सरकारच्या माध्यमातून देखील यश आलं. कारण आम्ही नुसते एकटे करून उपयोग प्रयत्न करून उपयोग नाही, सरकारचा देखील एक हात आम्हाला पुढं आला आणि त्याच्यातनं आम्हाला कोट्यवधी रुपयाचा निधी आम्हाला मिळाला आणि त्याच्यातनं एक मुख्य रस्ता म्हणजे या हॉस्पिटलच्या बाहेरचा देखील रस्ता तो आम्ही सुरू केलेला आहे. कारण यांचं मागणी होती की आता हॉस्पिटल झाले, रस्ता झाला पाहिजे. त्यांना आम्ही सांगायचो थांबा, ते म्हणायचे आता फार वर्ष झाले, तुम्ही आता रस्त्याचं काय नियोजन करा. पण आम्ही त्यांना सांगितलं जसं तुम्ही आता एखादं चांगलं ऑपरेशन करता, ते ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा पेशंट काय तुम्हाला लवकर भेटत नाही, त्यामुळे तुम्हाला रस्ता देखील आम्ही तसाच करून देऊ की तुम्ही आम्हाला परत लवकर भेटणार नाही, असा रस्ता तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला करून देऊ असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. आणि माऊली संकुल चौकापासून तर आता थेट म्हणजे दोन हायवे, मनमाड हायवे ते छत्रपती संभाजीनगर हायवे हा रस्ता आता म्हणजे जॉईंट करण्याचं काम हे येत्या काही महिन्यांमध्ये आपल्या होणार आहे. आणि हॉस्पिटलचा पहिला टप्पा म्हणजे माऊली संकुलपासून तर टी व्ही सेंटरपर्यंत हा येत्या काही महिन्याभरामध्ये आपल्याला हा रस्ता लोकांकरता वर्दळी करता कॉन्क्रीट करण हा आपल्याला खुला होणार आहे.
मान्यवर उपस्थित सर्व डॉक्टर्स, त्यांचे सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनी आणि मित्र, कुठलाही वर्धापन दिनाच्या निमित्ताने की आपण प्रगतीकडे जात आहोत असं आपल्याला वाटलं पाहिजे. त्या दृष्टीने मॅक्स केअर हॉस्पिटलची ही सातवा वर्धापन दिन आहे आणि ते प्रगतीकडे वाटचाल करत आहेत. एवढंच नव्हे तर आधुनिक तंत्रज्ञान, मॉडर्न technologi पासून ते update होत आहे आणि त्याप्रमाणे यांनी या ठिकाणी रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट मशीन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हे एकमेव मशीन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर म्हणजे सहा महिन्यापूर्वीच मी माझ्या दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन करायचा निर्णय केला. मला अनेकांनी सुचवलं की बा तुम्ही आमदार आहात, तुम्हाला काय मुंबईला गेलं पाहिजे, पुण्याला गेलं पाहिजे, नामवंत हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. परंतु मी निर्णय केला की आपले मित्र आमदार साहेब पठारे यांचे चिरंजीव डॉक्टर प्रशांत हे स्वतः अशा तऱ्हेचं काम करतायत तेव्हा आपण त्यांना प्राधान्य द्यायला काही हरकत नाही. आणि म्हणून मी जेव्हा डॉक्टर प्रशांतला भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या दोन्ही गुडघ्याचं म्हणजे नी रिप्लेसमेंट करायचं आहे, जॉईंट रिप्लेसमेंट करायचं आहे, तर ते म्हणले हो किती छान आहे, म्हणजे it is an honour to me. त्यांनी काय स्टेटमेंट दिलं त्यावेळेस उत्तर दिलं, it is an honour to me, म्हणजे माझा तो सन्मान आहे तुमचं ऑपरेशन करण्यामध्ये. आणि मग त्याप्रमाणे खरं म्हणजे असं म्हटलं जातं की success come to those who dare and act, success come to those who dare and act. त्यांनी धाडस करायला ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याच्यात यश पण मिळालं. मग मी ते मला अगोदर म्हटले वयाच्या मानाप्रमाणे, आता माझं वय त्र्याऐंशी आहे, ते म्हणले की बा तुमचं दोन्ही पायाचं गुडघ्याचं एकाच वेळेस करणं शक्य नाही, नियमाप्रमाणे आमच्या मेडिकल सायन्सप्रमाणे आता एक केलं पाहिजे आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी दुसरं केलं पाहिजे. मी म्हटलं अजिबात नाही, दोन्ही एकाच वेळेस करा, काही मला काही काळजी करायचं काही कारण वाटत नाही मला. त्याप्रमाणे त्यांनी दोन्ही गुडघ्याचं एकाच वेळा ऑपरेशन केलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की ऑपरेशनची सर्वसामान्य माणसाला भीती असते, परंतु मला त्या आठ वाजता मला टेबलवरती घेतलं, ऑपरेशन टेबलवरती, आणि ऑपरेशन सुरू झालं. दहा पाच मिनिटांमध्ये मी झोपलो, झोपी गेलो. अकरा वाजता जेव्हा ऑपरेशन संपलं तेव्हा डॉक्टरने म्हणलं अहो तुम्ही झोपले का? म्हणलं हो झोपलो. झालं म्हणलं तुमचं ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशन करताना सुद्धा मला कुठल्या वेदना झाल्या नाही, मुंगी चावल्या इतकं सुद्धा मला जाणवलं नाही. अशा तऱ्हेने डॉक्टर प्रशांत याचा हा जो आहे तो असा रोबोटपेक्षाही अचूक असा त्यांचा हात आहे, ते स्किल त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेने की डॉक्टर प्रशांत आणि त्यांची जी टीम आहे, म्हणजे डॉक्टर सोनवणे असतील, डॉक्टर मजीद असतील, हे सर्व डॉक्टर शिंदे असतील, ही सर्व टीम जी आहे ही तरुण मंडळी सर्व या ठिकाणी काम करतात. तेव्हा <coughs> निश्चितपणे त्यांचं काम जे आहे ते चांगल्या तऱ्हेचं काम आहे, दर्जेदार काम आहे.
बेसिकली आता रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शब्द आता फार परवलीचे झालेत, आपण सर्वजण त्यांना परिचित आहोत. बेसिकली कुठलंच क्षेत्र आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सपासून दूर राहू शकत नाही. तुमचं बांधकाम क्षेत्र असू द्या, वैद्यकीय क्षेत्र याच्यापासून दूर राहू शकत नाही. ऑटोमोबाईल्स घ्या तुम्ही. तर बेसिकली रोबोटिक तंत्रज्ञानाने आपण आपल्या कामामध्ये ह्युमन एरर कमी करून ॲक्युरसी वाढवू शकतो आणि त्या दृष्टीने या तंत्रज्ञानाचा जॉईंट रिप्लेसमेंटच्या ऑपरेशनमध्ये आपण वापर करणार आहोत. बेसिकली त्या स्वरूपाचं हे आपण technologi नगरमध्ये आणलेली आहे आणि त्याच्यामुळं डेफिनेटली मला असं आशा आहे की आपले रिझल्ट्स पूर्वीपेक्षा अधिक इम्प्रूव्ह होतील, अधिक चांगले होतील आणि पेशंटला त्याच्यामुळं जास्त चांगलं फंक्शन आणि जे टाकलेले इम्प्लांट्स आहेत त्याची जास्त लॉंगेविटी मिळू शकेल अशी आम्हाला आशा आहे.
तर आता ए आयचा जमाना आहे, तर यानंतर रुग्णांना त्याचा कसा फायदा होतो?
तेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आपण कॉम्प्युटर आणि मेकॅनिक्स याचा उपयोग करून पेशंटच्या त्या पर्टिक्युलर भागाची ज्याचं ऑपरेशन करायचं ती माहिती सगळी आपण फीड करतो. तसेच काही सी टी स्कॅन आणि इमेजिंग मॉडॅलिटीची माहिती कॉम्प्युटरला दिल्यानंतर एक स्पेसिफिक प्लॅन त्या पेशंटच्या ऑपरेशनचा तयार होतो आणि रोबोटिक आर्म तो प्लॅन त्याच पद्धतीने एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला सर्जनला मदत करतो. So this is basically a robotic assisted joint replacement surgery. म्हणजे रोबोला त्या इन्स्ट्रक्शन देण्यासाठी सर्जनची आवश्यकता असते. So basically man with machine असं हे technologi आहे.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.